मित्रांनो, महाराष्ट्रातील सातारकरांसाठी अत्यंत मोठी अशी गुड न्यूज आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रयत्नांच्या जादूतून साताऱ्याच्या विकासात आणखी एक सोनेरी पान जोडलं जाणार आहे. पुढारीच्या न्यूजनुसार साताऱ्याचे प्रमुख बसस्थानक हे केवळ प्रवास केंद्र न राहता साताऱ्याच्या गौरवशाली इतिहासाला साजेसं आणि आधुनिकतेने परिपूर्ण असं महत्त्वाचं लँडमार्क मिळणार आहे. साताऱ्याचे बसस्थानक एअरपोर्ट सदृश्य तयार केले जाणार असून त्याची ऐतिहासिक शैलीने रचना करण्यात येणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प फक्त बसस्थानकाचा विकास नसून तो साताऱ्याच्या शहरी व पर्यटन विकासाचा आधारस्तंभ देखील ठरणार आहे. सातारा हे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वसलेलं महत्त्वाचं ऐतिहासिक शहर आहे. त्यामुळे येथे ये जा असलेल्या हजारो प्रवाशांसाठी बसस्थानक हे अत्यंत महत्त्वाचं वाहतुकीचं केंद्रबिंदू आहे. साताऱ्याचे बसस्थानक शहर व जिल्ह्यातील ग्रामीण भागाशी तसेच आसपासच्या तालुक्यांशी संपर्क साधण्याचं मुख्य साधन आहे. साताऱ्यात अनेक शैक्षणिक संस्था, प्रशासकीय कार्यालये व न्यायालये असल्याने विद्यार्थ्यांसह अधिकारी, कर्मचारी यांच्या दैनंदिन प्रवासासाठी सातारा बसस्थानक महत्त्वाचे ठरते. सातारा जिल्ह्यासह शहर परिसरात अजिंक्यतारा किल्ला, सज्जनगड, ठोसेघर धबधबा, कास पठार, महाबळेश्वर, पाचगणी ही महत्त्वाची पर्यटन स्थळे आहेत. त्यामुळे पर्यटन प्रवाशासाठी हे बसस्थानक प्रवेशद्वाराचेच काम करते. व्यापारी, शेतकरी, विक्रेते यांच्यासाठी बससेवा ही जीवनरेषा आहे. वस्तूंची व लोकांची वाहतूक सुलभ होते. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला देखील बळकटी प्राप्त होते. साताऱ्याहून महाराष्ट्रातील पुणे, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर अशी प्रमुख शहरे तसेच शेजारील राज्यामध्ये देखील बससेवा उपलब्ध असल्याने शहराची उंची वाढलेली आहे. सातारा बसस्थानकातून दररोज शेकडो ST बसेसमधून हजारो प्रवासी प्रवास करत असतात. सातारा मध्यवर्ती बसस्थानकाची पर्यावरणपूरक रचना असेल. सौर ऊर्जेचा वापर, पावसाचे पाणी संकलन व जलपुनर्वापर, कचरा व्यवस्थापनासाठी आधुनिक प्रणालीचा वापर आता करता येणार आहे. उत्तम वायुवीजन राहील अशी व्यवस्था देखील करण्यात येणार आहे. हे बसस्थानक पर्यावरणपूरकतेचा आदर्श देखील निर्माण करेल. सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या आग्रहाखातर या बसस्थानकास ऐतिहासिक लूक देण्यात येणार आहे. या बसस्थानकाची रचना खास साताऱ्याच्या ऐतिहासिक प्रेरणेतून घेण्यात आली आहे. बसस्थानकाच्या मध्यभागी दीपस्तंभ उभारण्यात येणार आहे. या अनोख्या डिझाईनमुळे प्रवाशांना राजेशाही वातावरणाचा अनुभव येणार आहे.
हे बसस्थानक फक्त सोयीसाठी नसेल तर इतिहासाशी जोडणारा एक भावनिक दुवा ठरणार आहे. या बसस्थानक परिसरात लावण्यात येणाऱ्या लाईट व त्यामध्ये सण उत्सवानुसार बदलणारे लाईटिंग असेल. सातारा बसस्थानक विकास प्रकल्पासाठी सुमारे 15 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी राज्य शासन खर्च करणार असून MSRDCकडून लवकरच या कामास सुरुवात होणार आहे. सातारा मध्यवर्ती बसस्थानकाच्या विकासामुळे स्थानिक व्यापारी, फेरीवाले, वाहतूकदार, टॅक्सी चालक, फूड टॅक्स स्टॉल चालक यांना अधिक संधी उपलब्ध होणार आहे. नव्याने बांधण्यात येणाऱ्या बसस्थानकात व्यावसायिकांना 13 शॉप्स उपलब्ध करून दिले जाणार आहेत. पर्यटन, व्यवसाय व शिक्षणासाठी येणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढावी यासाठी देखील प्रयत्न केले जाणार आहेत आणि यामुळे याचा थेट लाभ साताऱ्याच्या अर्थव्यवस्थेवर होणार आहे. सातारा बसस्थानक हे सातारा जिल्हावासियांसाठी मध्यवर्ती ठिकाण आहे. गेली अनेक वर्षे सातारकरांची इच्छा होती की या बसस्थानकाचे रुपडे पालटावे. त्यामुळे अभ्यासकांशी चर्चा करून बसस्थानकाला वेगळं रूप देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. मात्र केवळ शोभनीयतेकडे न पाहता प्रवाशांना सर्व प्रकारच्या मूलभूत सुविधा मिळाव्यात याचा देखील या प्रकल्पामध्ये प्रामुख्याने अंतर्भाव केलेला आहे. सर्वसामान्य जनतेसाठी हे बसस्थानक निश्चितपणे सोयीचे आणि आकर्षक ठरेल याची मला खात्री आहे, अशा मतामध्ये नामदार शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी माहिती दिली. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.